SPN news, आवाज नाशिकचा.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आदिवासी पाड्यांवरती अक्षय तृतीया सण उत्साहात. सविस्तर वृत्त असे, आदिवासी बहुल क्षेत्रात म्हणजेच पेठ, सुरगाणा, हरसूल, त्र्यंबकेश्वर, मोखाडा, वाडा, जव्हार इत्यादी तालुक्यात अक्षय तृतीयाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. पारंपरिक अक्षय तृतीया सणाच्या 7 दिवस अगोदर बांबूपासून विणलेल्या व शेणाने सावरलेल्या एका लहान टोपलीत दुर्डीमध्ये माती घेऊन त्यात 5 प्रकारचे धान्य घेऊन पेरले जाते. यात भात, नागली, मका, तूर, उडीद इत्यादी धान्यांच्या बियांचा समावेश केला जातो. धान्य पेरलेल्या टोपलीला गैराई असे म्हटले जाते. नंतर पेरलेले धान्य त्यावर पाणी शिंपडताना या गेवराईला सूर्यप्रकाश, हवा न लागो म्हणून घरातील एका कोपऱ्यात मोठ्या टोपलीखाली झाकून ठेवतात. म्हणजे रोज हिरवी न होता पिवळ्या रंगाची होते. पुढील 7 दिवस गेवराईला सकाळ संध्याकाळ पाणी घातले जाते. या दरम्यान रात्रीच्या वेळी महिला गेवराईची गाणी म्हणतात. गेवराईची मिरवणूक अक्षय तृतीयाच्या दिवशी काढली जाते. 3-4 वाजेच्या सुमारास महिला आपापल्या घरी उगवलेल्या गेवराईला काती लावून गजरा सजवतात व नैवेद्य दाखवून पूजा करतात आणि तोच गजरा ते केसांमध्ये मानतात. यानंतर ती गौराई तोडून घेतात व खालील मातीचा मूळ भाग पाण्यात धुवून विसर्जन करतात आणि मग ती गौराई देवाला अर्पण करून उरलेली गौराई केसात माळतात. अक्षय तृतीया सणाला नवविवाहित मुली देखील सासरून माहेरी येत असतात. हा सण शेवटचा असल्यामुळे याला बुडीत सण असे संबोधले जाते. याच उद्देशाने त्र्यंबक तालुक्यात अक्षय तृतीयाचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी गोकुळ ढोरे.
सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.